कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी पाहुयात फक्त स्पीड न्यूज ट्वेंटी फोरवर. पाक विरोधातील सामन्यात भारताची बाजी, कोल्हापुरात जल्लोष. भारताने टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये मध्यरात्री झालेल्या रोमहर्षक सामन्यात पाकिस्तानला नमवताच कोल्हापुरातील नागरिकांनी जल्लोष केला. फटाक्यांची आतिषबाजी करत तिरंगा घेऊन भारत माता की जयच्या घोषणांनी आनंद साजरा केला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी रणशिंग फुंकले. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना महायुतीतील नेत्यांनी फसवल्याचा आरोप प्रत्यारोपाला समाजमाध्यमांवर उधाण आले. विधानसभेतील महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय होण्यापूर्वीच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातून निवडणुकीचे रणशिंग फुंकले. या निर्णयाने महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता. खुर्द येथील पैशाचा पाऊस प्रकरणी चार जण ताब्यात. सावर्डे खुर्द येथे पैशाचा पाऊस पडतो असे म्हणत त्रेचाळीस लाख बावीस हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली. दरम्यान सात संशयितांपैकी चार जणांना पकडले तर तीन संशयितांचा पोलीस तपास घेत आहेत. त्यांना लवकरच पकडण्यात येईल असे तपास अधिकारी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी सांगितले. नदी उशाला आणि कोरड घशाला. कोल्हापूर शहरातील पाणीपुरवठ्याची स्थिती म्हणजे नदी उशाला आणि कोरड घशाला अशी झाली आहे. वरिष्ठ अधिकारी पाणीपुरवठ्याकडे जबाबदारीने लक्ष देत नाहीत. लोकप्रतिनिधी केवळ निधीची घोषणाबाजी करतात. त्यामुळे शहर बेवारस झाल्याचे पत्र कोल्हापूर शहर व जिल्हा नागरिक कृती समितीने प्रसिद्धीस दिले आहे. शहराचे बकालीकरण करणाऱ्या प्रशासनाविरुद्ध आंदोलन. शहराच्या बकालीकरणास अकार्यक्षम आणि बेजबाबदार महापालिका प्रशासन जबाबदार आहे. त्याविरोधात मंगळवारी महापालिकेसमोर उपोषणाने जनआंदोलनाला सुरुवात केली जाणार आहे, असे पत्र माजी नगरसेवक अजित ठाणेकर, विजयसिंह खाडे पाटील, चंद्रकांत घाटगे, प्रदीप उल्पे यांनी प्रसिद्धीस दिले आहे. उत्तर दक्षिण कोणाची जहागीर नाही हे दाखवून द्या. येत्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर उत्तर व दक्षिण मतदारसंघ कोणाची जहागिरी नाही हे शिवसैनिकांनी दाखवून द्यावे, असे आवाहन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केले. शिवसेनेतर्फे आयोजित कृतज्ञता मेळाव्यात ते बोलत होते.
कळेसह धामणी खोऱ्यात गव्यांचा धुमाकूळ. पन्हाळा तालुक्यातील कळे परिसरासह धामणी खोऱ्यातील गावात वीस ते पंचवीस गव्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. रात्री पिकांचा फडशा पाडत असून वन विभागाने गव्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील हवालदिल शेतकऱ्यांकडून करण्यात येते. बेमुदत उपोषणाचा इशारा. गडमुडशिंगी येथील भूखंडावरील गाळ्यांची नोंद न करता वर्षानुवर्ष कोट्यवधी रुपयांचे भाडे न भरता ग्रामपंचायतीचे नुकसान करणाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. आठ दिवसात कारवाई न झाल्यास बेमुदत उपोषण करू असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे करवीर तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले. कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिष संमेलन उत्साहात. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रथमच आयोजित ज्योतिष संमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विलासराव जाधव यांचे उज्ज्वल ज्योतिष मार्गदर्शन केंद्र, वेदिया ग्राफिक्स, अखिल भारत हिंदू महासभा व वैदिक सनातनी ट्रस्ट यांच्यातर्फे आयोजन करण्यात आले होते. इचलकरंजी कापड गाठी टेम्पो असोसिएशनमार्फत काम बंद आंदोलन. शहरात कापड गाठीची मालवाहतूक करणाऱ्या टेम्पो चालकाच्या संघटनेमार्फत सात रुपयांप्रमाणे मजुरी वाढ द्यावी अशी मागणी इचलकरंजी गुड्स ट्रान्सपोर्ट आणि वेअरहाऊस लॉरी सप्लायर्स असोसिएशनकडे करण्यात आली होती. दरम्यान निवडणूक होऊनही अद्याप मजुरी वाढ न दिल्यामुळे इचलकरंजी कापड गाठी टेम्पो असोसिएशनमार्फत दहा जूनपासून बेमुदत काम बंद आंदोलन केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे.